रसिक हो नमस्कार. Kahi shravniya या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. एक छोटी कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे Third Attitude. लेखिका neha pujari, अभिवाचक neha pujari. कथा Third Attitude. अनघानं सकाळची कामं आवरली आणि काहीशी वैतागतच घरातून बाहेर पडली. तिला आणि तिचा मुलगा रोहनला आज त्यांच्या बंगल्यावर जायचं होतं, जो शहरातल्या मध्यवस्तीपासून 5-6 किलोमीटर तरी दूर होता. सध्या तिथं रिनोव्हेशनचं काम सुरू होतं. खरं तर इतक्या दूर राहायला जायचं तिच्या फार जीवावर आलं होतं, पण नवऱ्याच्या हट्टापुढे तिला गप्प बसावं लागलं होतं. आई, अशी का चालवते आहेस गाडी? का वैतागली आहेस एवढी? अरे हा रस्ता बघ किती लांब लचक आहे. एक तरी झाड आहे का या रस्त्याला? केवढं ऊन लागतंय. सकाळचे 11 वाजलेत फक्त. आपण आत्ता सध्या जिथे राहतोय ती कॉलनी केवढी छान आहे. भरपूर झाडं, फ्लॅट पण किती हवेशीर. अगं हो, पण तो भाड्याचा आहे ना. हे आपलं स्वतःचं घर असणार आहे. अरे पण इतकं लांब येऊन राहायची काय गरज आहे आपल्याला? गावात कसं सगळं जवळ, 5-10 मिनिटाच्या अंतरावर. चालत जाऊन कामं होतात सगळी. गाडी काढायची फारशी गरजच पडत नाही. हो, पण आता बाबांचा हट्ट आहे ना स्वतःच्या घरात राहायचा. शिवाय हे घर मोठं आहे, झाडं आहेत, अंगण आहे. अरे सगळं खरं, पण माणसं आहेत का तिथं समोर? सगळे स्वतंत्र बंगले आणि सगळेजण आपापल्या घरात आत कुठंतरी. माणूस दिसतं का एकतरी बाहेर तिथं? आणि आता केतकीचं लग्न होईल, काही दिवसात ती सासरी जाईल आणि केतकीच्या लग्नानंतर तू पण हॉस्टेलला जाशील. बाबा दिवसभर बँकेत. मी काय करू एकटी एवढ्या मोठ्या घरात? मला माणसात राहायचंय रे. तुला एक गंमत सांगतो थांब. मागच्या वर्षी आमच्या सरांनी आम्हाला क्लबमध्ये ॲडमिशन द्यायच्या आधी एक फॉर्म भरायला दिला होता. त्यात काही प्रश्न होते. त्यातला एक प्रश्न होता, तुम्ही कधी घर बदललं आहे का? मला काही त्यावेळी त्याचा अर्थ समजला नाही, पण आत्ता समजतोय. घर बदललंय का असला कसला प्रश्न? अगं घर बदलणं सोपं असतं का? सामान सुमान हलवायला आणि ते पुन्हा लावायला किती त्रास पडतो. सरांचं म्हणणं असं की गरज असेल तेव्हा तुम्हाला तुमचा कम्फर्ट झोन सोडायची तुमची तयारी पाहिजे. तुमचा कम्फर्ट झोन सोडून तुम्हाला काम करता आलं पाहिजे.
माणसाला सर्वसाधारणपणे सोप्या आणि सोयीच्या गोष्टी करायला आवडतात. ज्या गोष्टी न आवडणाऱ्या, करायला कठीण वाटतात, ते टाळण्याकडं माणसाचा कल असतो. त्यांनी आणखी एक उदाहरण सांगितलं. तुमच्यासमोर अर्धा पाण्याने भरलेला ग्लास आहे. ज्याचा पॉझिटिव्ह attitude आहे तो म्हणतो अर्धा ग्लास भरलेला आहे. निगेटिव्ह attitude असणारा म्हणतो अर्धा ग्लास रिकामा आहे. सर म्हणाले, एक तिसरा पण attitude असतो. ग्लास अर्धा भरलेला आहे आणि उरलेला मी भरणार आहे, हा तो तिसरा attitude. सरांचं म्हणणं, तुम्हाला असा तिसरा विचार देखील करता यायला पाहिजे. म्हणजे तुला म्हणायचंय मी पण तिसरा म्हणजे वेगळा विचार करायला हवा, बरोबर ना? एकदम बरोबर. गावात सगळ्या सोयी सुविधा मिळत आहेत, बरोबर आहे. पण इकडं पण तुला काहीतरी वेगळं सापडेल की. तू तसा विचार करायला फक्त हवास. तू आत्ता काय प्रॉब्लेम आहे यावर सगळा फोकस करते आहेस. त्याच्या सोल्युशनवर फोकस करून बघ. खूप काही ऑप्शन्स सापडतील तुला. आणि आता आधी दीदीच्या लग्नावर फोकस कर आणि नंतर तुझ्या प्रॉब्लेमच्या सोल्युशनवर. अगं, प्रत्येक गोष्टीला प्लस मायनस असतात ग. आपण नेहमी प्लस काय आहे ते आधी शोधायचा आणि त्या प्लसवर फोकस करायचा प्रयत्न करायचा. तू काही दिवस या बंगल्यात राहून बघ. तुला नाहीच बरं वाटलं तर पुन्हा गावात राहायला जाण्याचं ऑप्शन आहेच की तुला. तू माझं टेन्शन कितीतरी कमी केलंस रे. छान वाटलं बघ तुझं बोलणं ऐकून. तू म्हणतोयस तर तसं करून बघते. अनघाचं मन बरचसं शांत झालं आणि तिची गाडी पण आता एका लयीत चालू लागली. रसिक हो, कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आपल्याला धन्यवाद. कथा कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा आणि माझ्या चॅनेलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.